पंधरा सप्टेंबर दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा सर्व गीतार्थ संग्रह योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम ते ते नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक चारशे एक्क्याऐंशी पासून पुढे. ज्ञान मोटके ज्ञातया दावीना जव धनंजया तव स्वीकारा की त्यजावया प्रवर्तेचितो. परी मी नाते देखोनी बकू जैसा निधा नाते रंकू का श्री देखोनी कामुकू प्रवृत्ती धरी. जैसे खालांबा धावे पाणी भ्रमर पुष्पाची घाणी नाना सुटला सांजवनी वस्तूची पा. अगा स्वर्गीची उर्वशी एकोन जेवी मानुसी वारत्या लाविजती आकाशी यागांची पै पारिवा जैसा किरीटी चढला नभाचिये पोटी पारवी देखोनी लोटी अंगची सगळे. हेना घन गर्जना सरिसा मयूर ओवांडे आकाशा ज्ञाता नेय देखोनी तैसा धावची घे. म्हणून न्याय नेय ज्ञाता हे त्रिविधगा पंडू सुता होयची कर्मा समजता प्रवृत्ती येत. परी तेची नेय विपाये जरी ज्ञात याते प्रिय होये तरी भोगावयान साहे शनही विलंबू ना तरी अवचटे तेची विरुद्ध होऊनी भेटे तरी युगांत वाटे सांडावया. व्याळा का हारा वरपडा झालिया नरा हरिकू आणि दरारा सरसाची उठी. तैसे नेय प्रिया प्रिये देखिलेनी ज्ञातया होय मग त्याग स्वीकारी वाहे व्यापाराते. तेत रागी प्रतिमल्लाचा गोसावी सर्व दळाचा रतु सांडोनी पायाचा होय जैसा. तैसे ज्ञातपणे जे असे ये न करता ऐसे देशे जेविते बसले जैसे रंदन करुणी का भवरेची केला मळा वर कलोची झाला अकसळा. नाना देव रिंगाला देवळाची या कामा तैसा नेयाचिया हावा ज्ञाता इंद्रियांचा मेळावा. राहट ववी तेत पांडवा करता होय आणि आपण होनी करता ज्ञाना आणि करणता तेथे नेयची स्वभावता कार्य होय. ऐसा ज्ञानाची निजगती पालटू पडेगा सुमती डोळ्यांची शोभा राती पालटे जैसे. का अदृष्ट जालिया उदासू पालटे श्रीमंताचा विलासू पुनवे पाठी शितांशू पालटे जैसा. तैसा चाळिता करणे ज्ञाता वेष्टीचे करतेपणे तेथीची तिये लक्षणे एक आता. तरी बुद्धी आणि मन चित्त अहंकार हन हे चतुर्विध चिन्ह अंतःकरणाचे. बाह्य त्वचा श्रवण चक्षु रसना घ्राण हे पंचविध जाण इंद्रिये गा, तेथ आतुले तव करणे, करता कर्तव्या घे उमाने. मग ते जरी जाणे सुखा येते, तरी बाहेरीले तियेही चक्षुरादिके दाहाही, उठोनी लवलाही व्यापारासुये. मग तो इंद्रिय कदंबू कर विजे तव राबू, जव कर्तव्याचा लाभू हातासिये. नाते कर्तव्य जरी दुःखे फळेल ऐसे देखे, तो लावे त्यागमुखे तिये दाहाही. मग फिटे दुःखाचा ठाव, तव रहाटवी रात्रिंदिव, विकनवाते कारावो जयापरी. तैसेनी त्याग स्वीकारी, वाहता इंद्रियाची धुरी. ज्ञातया ते अवधारी करता म्हणिपे, आणि कर्तयाच्या सर्व कर्मी अवतांच्या परीक्षमी. म्हणून इंद्रिया ते आम्ही करणे म्हणो, आणि हेची करणे वरी करता क्रिया ज्या उभारी, तिया व्यापाते अवधारी कर्म येत. सोनाराचिया बुद्धी लेणे, व्यापके चंद्र करी चांदिने, का व्यापे वेल्लाळपणे वेली जैसी. नाना प्रभा व्यापे प्रकाशो, गोडिया इक्षिरसो, हे असो अवकाशो आकाश जैसा. तैसे करतयाचिया क्रिया व्यापले जे धनंजया, ते कर्मगा बोलावया आन नाही. एवं करता कर्म करण या तिहींचेही लक्षण सांगितले तुझ विचक्षण शिरोमणी. एत ज्ञाता ज्ञान ज्ञेय हे कर्माचे प्रवृत्तित्रय, तैसेची करता करण कार्य हा कर्मसंचयो. वन्नी ठेविला असे धुमू, आधी बीच जेवी द्रुमू, कामनी जोडे कामू सदा जैसा. तैसा करता क्रिया करणे कर्माचे आहे जिंतवनी, सोने जैसे खाणी सुवर्णाची. श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, अर्जुना, ज्ञान हे ज्ञात्याला ज्ञेयाचे दर्शन घडविते न करवते तोच प्रिय अप्रियतेचा विचार करून ज्ञाता त्याच्या स्वीकारास अगर त्यागास प्रवृत्त होतो. परंतु माशाला पाहून बगळा, धनराशी पाहून दरिद्री अथवा स्त्री पाहून कामुक हे जसे त्या त्या विषयाच्या प्राप्तीसाठी प्रवृत्त होतात, जसे पाणी उताराकडे धावते, भ्रमर फुलाकडे धाव घेते किंवा धार काढण्याच्या वेळी सोडलेले वासरू जसे गायीकडे धाव घेते. अरे, स्वर्गातील उर्वशी अप्सरेचे वर्णन ऐकून तिच्या प्राप्तीसाठी लोक स्वर्गप्राप्तीसाठी यज्ञाग्नी साधनांच्या जशा शिड्या लावतात. अर्जुना, अरे, आकाशात उडत असलेला पारवा पारवी दिवसाच अंग टाकून खाली येतो अथवा ढगांचा गडगडाट ऐकताच मोर आनंदाने आकाशात उड्डाण करू पाहतो, तसा ज्ञाता ज्ञेयाला पाहताच तिकडे धाव घेतो. म्हणूनच अर्जुना, ज्ञान ज्ञेय व ज्ञाता ही त्रिपुटी सर्व कर्म प्रवृत्तीची हेतू आहे. आणि कदाचित तोच ज्ञेय विषय ज्ञात्याच्या आवडीचा असला तर त्याच्या भोगामध्ये त्याला क्षणाचाही विलंब सोसत नाही, किंवा तोच विषय जर कदाचित अप्रिय अगर प्रतिकूल असेल तर केव्हा एकदाचा त्याग करेन असा प्रत्येक क्षण त्याला युगाप्रमाणे वाटतो.
एखाद्याला सर्प किंवा रत्नमाला आढळल्यास, अगर दिसल्यास त्याच्या दर्शनाबरोबरच अनुक्रमे भय व आनंद उत्पन्न होतात. त्याप्रमाणे प्रिय किंवा अप्रिय विषय पाहून ज्ञात्याची स्थिती होते व मग त्याग किंवा स्वीकार करण्याविषयीच्या प्रवृत्तीला सुरुवात होते. बरोबरीच्या पलवानाबरोबर कुस्ती खेळण्याचा जो नादिष्ट आहे तो जरी सैन्याचा मुख्य असला तरी समोर मल्ल पाहिल्याबरोबर रथत्याग करून जसा त्याला चालत सामोरा येतो, त्याप्रमाणे स्वस्थानावर जो हा ज्ञाता म्हणून असतो तोच कर्ता या स्थितीला येऊन पोहोचतो. असे होणे म्हणजे पात्रावर बसून जेवणाच्या अधिकाराने जसा स्वयंपाक करावा किंवा भ्रमरानेच बगीचा करावा, सराफच स्वतः कसोटी बनावा अथवा देवाने जसे देवळाच्या कामास लागावे, त्याप्रमाणे विषयांच्या इच्छेने जेव्हा जीव इंद्र समुदायास त्याच्या प्राप्तीकरता कामाला लावतो तेव्हा तो कर्ता या संज्ञेस येतो. आणि आपण कर्ता बनला म्हणजे ज्ञानाला म्हणजे ज्ञानसाधने जी इंद्रिये त्यांना करणता म्हणजे क्रियाशक्ती आणतो व मग ज्ञेय जे विषय तो स्वाभाविकपणेच कार्य अथवा फल होते हे सुमते. अशा रीतीने ज्ञानाच्या त्रुपटीचा ज्ञान ज्ञाता व ज्ञेय पालट होऊन त्याऐवजी कर्ता करण कर्म ही त्रिपुटी रूढ होते. जसे डोळे तेच पण रात्री त्याचे तेज कमी होते, किंवा जसे देव प्रतिकूल झाले की श्रीमंताचे भोगाचे ऐश्वर मावळते, अथवा पौर्णिमेनंतर चंद्र जसा एकत्र किल्लेने वाशीन होतो त्याप्रमाणे ज्ञात्याने इंद्रिय व्यापारास लावले की त्यालाच कर्तेपणा येतो. अशा स्थितीतील त्याचे लक्षणे एक तर बुद्धी, मन, चित्त, अहंकार असे अंतःकरणाचे व्यापाराप्रमाणे चार प्रकार आहेत. त्वचा, कान, डोळे, जीभ व नाक ही पाच विषयांची पाच इंद्रिय आहेत. मग कर्ता जो जीव तो अंतःकरण वृत्तीने कोणते कार्य करण्यापूर्वी त्याचा विचार करतो व त्यात ते कार्य सुखाला कारण होईल असे जरी वाटले तरी बाहेर पंच ज्ञानेंद्रिय व पंचकर्मेंद्रिय यांना चेतवून व्यापारास लावतो. अथवा जर त्या कर्मापासून दुःख होईल असे वाटत असले तर ती दहाही इंद्रिय तेथून परतवितो. इतकेच नव्हे तर सारा थकलेल्या शेतकऱ्याला राजा जसे राबवतो त्याप्रमाणे ती दहाही इंद्रिय दुःखाचा ठावठिकाणा नाहीसा करेपर्यंत कामास लावतो. त्याप्रमाणे इंद्रियाची योजना त्यागासाठी का स्वीकारासाठी याचा मालकी हक्क ज्ञाता आपल्याकडे घेतो तेव्हा त्याला कर्ता म्हणावे. आणि कर्त्याच्या सर्व कामात शेतीला जसे औत तसा या इंद्रियांचा उपयोग होतो म्हणून आम्ही त्याला करणे किंवा क्रिया साधने म्हणतो. आणि या इंद्रियाच्या योगे कर्ता ज्या ज्या क्रिया करतो त्या क्रियांनी जे व्यापले जाते म्हणजे त्या क्रियांचे जे साध्य ते कर्म होय. सोनाराच्या बुद्धीने जसा अलंकार व्यापला असतो, चंद्रकिरणांनी जसे चांदणे व्याप्त असते, अथवा विस्ताराने जशी वेल व्याप्त असते, अथवा सूर्यप्रभा जशी प्रकाश व्यापते, गोडी उसाचा रस व्यापते, अथवा हे असो अवकाशाने जसे आकाश व्यापलेले असते त्याप्रमाणे हे अर्जुना कर्त्याच्या क्रियांनी जे व्यापले जाते ते कर्म होय, या बोलण्यात अन्यथा नाही. हे चतुरश्रेष्ठा अर्जुना, याप्रमाणे तुला कर्ता, कर्म व करण यांची लक्षणे सांगितली. आता ज्ञाता, ज्ञान व ज्ञेय हे त्रय कर्म प्रवृत्तीला कारण आहे. तसेच कर्ता, करण व कर्म हे त्रय तीन कर्मसंचय जाणावे.
ज्याप्रमाणे अग्नी धूर बीजात वृक्ष मनात काम सदैव वास करीत असतात, त्याप्रमाणे कर्ता, क्रिया व करण ही सर्व कर्मांचे जीवन आहेत. जसे सोन्याच्या खाणीचे सोनेचं जीवन आहे. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.